तुला विचारत नाही तुला जेवायचंय का, मला जेवायचंय, मला जेवाय दी. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बऱ्याच दिवसातून आज मी ब्लॉग बनवतोय आणि म्हणजे ब्लॉग तसं चालूच आहेत, कारण माझ्याकडे ॲडची कामं वगैरे होती. मी काल परवा दिवशी एक व्यसनमुक्तीची ॲड बनवली, त्याच्या अगोदर मी तीनशे रुपये कुपनची ॲड बनवली आणि काल व्यसनमुक्तीची ॲड एवढी भारी झाली ना, अक्षरशः चोवीस तासामध्ये त्याला तेरा लाख व्ह्यूज झाले इंस्टाग्रामला. आणि तुम्हाला जर तुमच्या दुकानाची, शॉपची किंवा कोणत्याही वस्तूची जाहिरात बनवायची असेल ना, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच मला फोन करा, तुमची सुद्धा जाहिरात मी त्या पद्धतीने बनवून देईल. पूजेचं चाललंय इकडं, सकाळ सकाळ नाही म्हणता येणार, दुपार झाली आता, बारा वाजल्या पार, धुणं पानं चाललंय या. जेवाय बिवाय दे की नवऱ्याला का तसंच चल ना,
चला की.
म्हणजे तोंडाचं कर काहीतरी, झोपताना रात्री जसं सांगितलं तसं. गाडी एक लय खराब झाली आहे, गाडी धुवायला न्यायची. हे बघा सगळे असे डाग डुग डाग डुगच झाले आता. तर चला आता गाडी धुवायला नेतो आणि माघारी आल्यावर जेवण करतो. चला गाडी आता इथं लावली आहे वॉशिंगला. किती वेळ लागला आता? तासभर लागला. चला घरी जाऊ आता. किती आलं पूजा, चल जेवायला दे, चल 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 पटकन चल. मग का तिकडच राहू का? ए का तोंड्या, काय रे, चावू नको तू, सांगतो तुला, चावू नको, चावू नको, तर तिकडं
जा तिकडे.
तेवढं.
मला पळायचं बी कळेना.
ए ए काळा तोंड्याच्या कारा बघतो तू.
ऐ, जा तिकडं.
हा ते पूजालाच बघतोय ती बघ की, पूजा त्याला खायला दिलं नाही का तो?
ए बाबा मला जेवू दे बाबा.
सर तिकडं घालशील तोंड. ए सर तिकडं, ए ह्याला काळे जेवतोय. ए अरे सर नाही कालवण खातो का? चला जेवण बिवण झालं, आता चाललोय मी गाडी आणायला. एक तास होऊन गेला, गाडी आपली रेडी झाली असेल. आणि कृष्णा, ए कृष्णा जा ना आपा संगला का, अरे नाही का तुला कुठं सोडते, जा की. ओ आपा कशाला त्याला बिया घातलं मग आधी? आता शिघ्यांनी आपली गाडी घेतली रॅम्पवर, आता पाणी वॉशिंग मग गाडी होणार, लागणार याला कमीत कमी पंचवीस मिनिटं, वीस पंचवीस मिनिटं.
आपल्या घरात बिबट्या करत आलाय.
कोण आले घरात?
बिबट्या घरात.
दाखव
इथे.
कुठे, चल बरं, ये बरं दाखव कुठे.
इथे.
पिऊ खाऊ काय आणला तू? राधूला आणि दिदूला काय खाऊ आणला? हं?
चिप्स खाऊन दिले.
काय?
चिप्स खाऊन दिले.
हं. तिला दे थोडं. चल चला. कुत्र कसं वाघाला खेळतंय बघा. काय टाकरा समोर त्या त्या कुत्र्या समोर टाकरा वाघ. काय का तो कुत्र बघ की तो तो अर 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 चिंबावला चिंबावला त्याला. सो अर सोड कृष्णा, सोड सोड की भाऊ किती चावते. कृष्णा सोड की सोड की समोर हात. ए तिचा हात सोड, तिचा हात सोड. तो कसं खातोय. अर ए पिवळे चल, सोड कुत्र्याला. पिवळे सोड सोड ए सोड सोड त्याला. मी जेवणार नाही बरं का पूजा. हो
नका जेवण करू.
नाही नाही तर माझ्यासाठी उगं बनवून ठेवायची आणि पुन्हा माझ्याशी जेवला नाही आणि खावला नाही. पात मला लय आवडते, लय दिवसात नाही आणले. पण
अहो तुम्ही जेवताच कुठं?
कुठं म्हणजे काय बसून जेवतो
नाही, कधी तर खाता, रोज बाहेरच खाता.
काय बाहेर माझ्या मेस लावले काय?
काय माहिती लावली असली तुम्ही तर.
घे
तुम्हाला आवडते म्हणून भाजी ती कांद्याची पात आणली बाजारात ना.
व्हेरी गुड, सकाळ बनवून दे. पूजाने बघा बाहेर पाठवलं जेवता जेवता. मला म्हणले की चिकन राईस घेऊन या, मला खायचं या. मग आता आलोय चिकन राईस घ्यायला कृष्णाला घेऊन. आहे का नाही कृष्णा? तुला नाही ना खायचं? खाऊ नको बाबा, चांगलं नसतं. मम्मीला कळतच नाही सांगितलं तरी. बारामती तालुका. आलोय थोडीशी कटिंग करायला, म्हणजे जास्त केस वाढल्यास लेवल मध्ये आणा. माझे कटिंग झाले, आता कृष्णाला बसवलंय. कृष्णा कसली करायचे? तसा का कोंबड्या अंडे द्या बसल्याने बसल्या रे.
इसी स्लोप में कर देता हूँ तुम्हारे स्लोप में कर देता हूँ, अच्छा लगेगा स्लोप में.
हा कर.
ठीक है कृष्णा स्लोप.
काय मारलं रे कृष्णा? कट जाता जाता म्हटलं थोडासा ज्यूस न्यावा, तर ज्यूस चालवलाय घरी. फायनली घरी आलोय. तर हे आमचं झोपलंय रोडगण. पूजा जेवा दिना उठणं जर थोडस खाऊ दे.
मला जेवायचं, झोपा.
ए, झोपा, जेवायचंय की.
नाही.
अगं तुला नाही म्हणत, मला जेवायचंय. ऐ माया संग काय कठीण करा आलती काय? ऐ पूजा उठ, पूजा जेवाय दे ना मला.
हम्म. ओ नाही ना, मला जेवायचं. तुम्ही मगाशी म्हणला ना झोप लागली, झोपू दे की.
अगं तुला तुला ना तुला विचारत नाही, तुला जेवायचंय का? मला जेवायचंय, मला जेवाय दे. काय इडी बिडी झाली का काय? काय अवघड आहे बाबा. आहे काय केलंय कालवण?
गवार शेंगा घालणार.
तिला म्हणतोय मला जेवाय दे, ती म्हणते मला नाही जेवायचं, झोपा.
तिला वाटलं मलाच उठवते जेवायला.
आ, चार वेळा म्हणतोय तिला.
चल मी देते जेवायला. झोपली, झोपू दे.
दे.
रोडवा सकाळी उठत नाही लवकर.